आदिवासी गट आता जाहीर झालेला आहे. माझ्याबरोबर दामू खेर 2002 ते 2007 जिल्हा परिषदमधून इथून निवडून गेले होते. त्यावेळेस मी उपाध्यक्ष होते, ते बांधकाम ते समाज कल्याण सभापती होते. पण आज या ठिकाणी आपल्याला एक वेगळं चित्र बघायला मिळतोय की या परिसरातील काही नेते जरी सोडून गेले तरी सुद्धा हा चौक गण हा निष्ठावंताचा गण आहे दाखवण्याचं आपण काम या ठिकाणी केलं. त्याबद्दल आपलं खरोखर मी अभिनंदन करतो आणि आम्हाला एक समाधानी वाटतं. खरा सेनापती या चौक विभागाचा विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, तुझंही मनापासून मी अभिनंदन करतो. तुलाही अनेक त्रास झाला हेही मला माहिती आहे, पण त्या त्रासाला न भीता खंबीरपणे उद्धवजींच्या पाठीमागे तू उभा राहिलास. तुझं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. शिवसेना तुला कधी विसरणार नाही. राहिला प्रश्न, आज या ठिकाणी विष्णू खेर यांची उमेदवारी मला वाटते तुम्ही सगळ्यांनी जाहीर केलेली आहे ना? नाहीतर मग आम्ही नाव घ्यायचं आणि नंतर तुम्ही सांगायचं, आज आम्ही इच्छुक आहे. जर असाल तर सांगा, काय लपवू नका. पण एवढं निश्चित सांगेन की आमच्या दामू खेरपेक्षा विष्णू खेर म्हणजे बापापेक्षा मुलगा सवाई निघाला. सगळीकडे संपर्क आहे. जेव्हा सीट जाहीर झाली तेव्हा त्याने मला पहिला फोन केला की इकडच्या आदिवासी सीट जाहीर झाली आणि मी इच्छुक आहे. मी म्हटलं तुला माझ्या शुभेच्छा. पण आज या ठिकाणी मला एकच म्हणायचं आहे की आदिवासी समाज, आपण नेहमी म्हणतो आदिवासी समाज आता कुठे मागे राहिलेला नाही. शिक्षणामध्ये पण आदिवासी समाज पुढे. आपल्याला त्यावेळेस वाटत होतं की आदिवासी समाज हा जंगलामध्ये राहणारा आणि मग नंतर त्यांच्या पाठीमागे काय शिक्षणाचा काय विषय नाही, काय नाही. पण आता तसं नाही. मी या परिसरामध्ये अनेक वेळा आलेलो आहे, आमदार असताना सुद्धा आलो, जिल्हा परिषदेचा सभापती असताना आलेलो आहे, उपाध्यक्ष असताना आलेलो आहे. आत्ताचे तरुण आदिवासी वर्ग मुलं ही चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात, चांगल्या प्रकारे त्यांचा खेळ बघायला मिळतो. मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, नाईटच्या मॅचेस बघायला मिळतात. आणि खऱ्या अर्थानं मी कुठल्याही समाजाच्या विषयी वाईट बोलणार नाही, पण एक सुसंस्कृतपणा आणि नशेपासून दूर राहणारा आता तरुण मला आदिवासी समाज बघायला मिळतो. आणि त्यांचं नेतृत्व जर विष्णू खेरकडे जात असेल तर नक्कीच या परिसरामध्ये एक तरुण नेतृत्व उद्या झाल्यानंतर त्यांना न्याय चांगल्या प्रकारे दिला जाईल किंवा मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं तुझे नशीब असतील म्हणून तुला ही सीट रिझर्वेशन मध्ये आली, नाहीतर आमचे पप्पू विचारे तयारच होते. पण एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, 5 वर्ष थांब, नक्कीच तू जिल्हा परिषद सदस्य होशील हे मी या ठिकाणी सांगतो. आणि खरं आहे, शिवसेना एक असा पक्ष आहे की त्या ठिकाणी जो पक्षाची मेहनत करतो त्याचा रिपोर्ट मातोश्रीपर्यंत जातो, सेनाभवनपर्यंत जातो. आम्ही पक्षासाठी कामं केलं म्हणून आमचे रिपोर्ट जर गेले, आम्ही 3-3 वेळा जिल्हा परिषद जिंकलो, आमदारकी भूषवली, काही काही राजकीय घराणेशाही नव्हती, पण शिवसेना एक असा पक्ष आहे तळागाळातील कार्यकर्त्याला चांगल्या प्रकारे त्याला मान सन्मान मिळतो आणि उंचीवर नेऊन सोडतो. आणि म्हणून आज या ठिकाणी भस्माताई आहेत, त्या सभापती झाल्या, दामुखेर सभापती झाले, अनेक या ठिकाणी पंचायत समिती सरपंच तर मला वाटतं या परिसरामधल्या सगळ्या ग्रामपंचायती आपल्याच आहेत. स्वतः प्रफुल्ल विचारांची सौभाग्यवती या वावरले ग्रुप ग्रामपंचायत सरपंच आहेत. आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला हा कायमस्वरूपी राखण्याचा तुम्ही सर्व निष्ठावान शिवसैनिकांनी ठेवलेला आहे, हे खऱ्या अर्थानं कोण विसरू शकणार नाही. आणि म्हणून जर आज आपल्याकडे सत्ता नसली म्हणून कोणी घाबरून जाण्याचं कारण नाही. समुद्राला भरती आणि ओटी पण असते. भरतीमध्ये अनेक जण पोहायला जातात आणि ओटीमध्ये वाहून पण जातात, पण शिवसैनिक हा भरती आणि ओटी दोन्ही ठिकाणी सही सलामत राहत असतो. आणि म्हणून तुमच्यासारख्या निष्ठावान शिवसैनिकांचा आज या ठिकाणी आम्हाला स्वाभिमान आहे. मी बोरखालच्या अनेक आपल्या बोरगाव ग्रामपंचायतमध्ये अनेक आदिवासी वाड्या आहेत. सरपंचाचा उमेदवार आपला होता, आलाय का इथे आता? हा, चोरगे, विशाल झोरे, किशोर, हा लढला बिचारा, आणि असाच लढत राहा, तुलाही सरपंच आम्ही करू. काय नाही, जेव्हा शिवसैनिक ज्यावेळेस एकत्र येतात आणि ज्यावेळेस भिडतात, तुम्हाला माहिती आहे मधमाशीचा पोळा, मधमाशा ज्यावेळेस भिडतात त्यावेळेस माणसं सैरावर पडतात. माझे शिवसैनिक मधमाशा आहेत, त्यांना कोणी डिवचू नका, जर डिवचलं तर तुम्हाला ते टोचल्याशिवाय राहणार नाही.